आपल्याला ज्या भगवंताने, ज्या दत्त महाराजांनी जगण्याची जी ही मनुष्य जन्म देऊन अमूल्य संधी दिली आहे, त्या या सुंदर जीवनात त्या परमात्म्याचे आपण खरोखर नेहमी आभारच मानले पाहिजेत व ते या जाणीवेच्या प्रकाशात आपण हे सुंदर जीवन घडवणे म्हणजेच उपासना. सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात. दत्त माझा मी दत्ताचा रचना श्री गुरु दत्तचरणी अर्पण. उपासनेत दत्त यावा मज पुढे, उपासनेत दत्त यावा मज पुढे, दत्त माझा मी दत्ताचा होईल सार्थक जीवन माझे, दत्त माझा मी दत्ताचा होईल सार्थक जीवन माझे. उपासना उपासना उपासना. उपासना म्हणजे नेमकं असतं तरी काय हो? उपासना नेमकं म्हणजे असतं तरी काय हो? आणि उपासना केल्याने नेमकं साध्य तरी काय होते हो? उपासना म्हणजे नेमकं असतं तरी काय हो? आणि उपासना केल्याने नेमकं साध्य तरी काय होते हो? असे प्रश्न कळत नकळतपणे समोर किंवा माघारी चर्चा करणारी असतात कित्येक मंडळी आपल्या सभोवारी. समोर किंवा माघारी चर्चा करणारी असतात कित्येक मंडळी आपल्या सभोवारी. आम्ही तर बुवा असतो खूपच बिझी, नि टाळ कुटत बसावयाची गरज असते म्हातारपणी. आम्ही तर असतो बुवा खूपच बिझी, नि टाळ कुटत बसावयाची गरज असते म्हातारपणी. उपासना आम्ही करावी कशासाठी, नि उगीच आम्ही आमचा अमूल्य वेळ का वाया घालवावा यासाठी? असे एक ना अनेक जेव्हा प्रश्न येतात ना उपासकाच्या कानी. असे एक ना अनेक जेव्हा प्रश्न येतात ना उपासकाच्या कानी, तेव्हा तुला स्मरून दत्ता कंठ येतो आमचा दाटुनी. असे एक ना अनेक जेव्हा प्रश्न येतात ना उपासकाच्या कानी. प्रपंच करताना जेव्हा एखादी व्यक्ती कधी करते ना आम्हास जराही मदत. प्रपंच करताना जेव्हा एखादी व्यक्ती कधी करते ना आम्हास जराही मदत, तरी त्याच्या त्या उपकाराची जाणीव माऊली आम्हा असते रे सदोदित. तरी त्याच्या त्या उपकाराची जाणीव माऊली आम्हा असते रे सदोदित. पण काही लोक मात्र आपले काम झाल्यावर ठेवत नाहीत ह्या उपकाराची जाणीव. पण काही लोक मात्र आपले काम झाल्यावर ठेवत नाहीत ह्या उपकाराची जाणीव. ह्यांच्यामध्ये नेहमीच असते माणुसकीची रे उणीव. ह्यांच्यामध्ये नेहमीच असते माणुसकीची रे उणीव.
असे लोक देवाचे सुद्धा कधी करत नाहीत स्मरण. असे लोक देवाचे सुद्धा कधी करत नाहीत स्मरण. नि मीच करता माझ्या प्रपंचाचा एवढीच असते त्याला रे जाणीव. नि मीच करता माझ्या प्रपंचाचा एवढीच असते त्याला रे जाणीव. आपण जे आज जगतो आहोत, ज्यांच्यामुळे जगतो आहोत, ते आपले माता पिता आणि समाजातील पुष्कळ घटक आणि ज्याच्या सामर्थ्यामुळे पृथ्वी तलावर आहे चालू आज जीवसृष्टीचे हे चक्र, त्या परमपावन परमात्म्याचे आपल्यावर आहेत ना उपकार अनंत. त्या परमपावन परमात्म्याचे आपल्यावर आहेत ना उपकार अनंत. उपासनेसाठी लागते माऊलींनो फक्त जाणीव एवढीच. उपासनेसाठी लागते माऊलींनो फक्त जाणीव एवढीच. पण म्हणून त्या परमात्म्यास मी का म्हणून ठेवावे फक्त जाणीवेत? पण म्हणून त्या परमात्म्यास मी का म्हणून ठेवावे फक्त जाणीवेत? तर ती जाणीव आणावी आपण प्रत्यक्ष कृतीत. तर ती जाणीव आपण आणावी प्रत्यक्ष कृतीत. पण ही कृती नसावी केवळ यांत्रिक. पण ही कृती नसावी केवळ यांत्रिक. त्यात प्रेमपूर्वक घालावी जाणीवेची सांगड. बडे जाव मिरवण्याकरता किंवा मी करतो हे दाखवण्याकरता नसावी कुठलीच कृती. बडे जाव मिरवण्याकरता किंवा मी करतो हे दाखवण्याकरता नसावी कुठलीच आपली कृती. तर परमेश्वराच्या आपल्यावर असणाऱ्या अनंत उपकाराची त्यात असावी प्रेमपूर्वक जाणीव. तर परमेश्वराच्या आपल्यावर असणाऱ्या अनंत उपकाराची त्यात असावी प्रेमपूर्वक जाणीव. पण वृद्धापकाळी करूया उपासना असे दुर्बळ आणि आत्मघातकी विचारही नको यायला आपल्या मनात. पण वृद्धापकाळी करूया उपासना असे दुर्बळ आणि आत्मघातकी विचारही नको यायला आपल्या मनात. उलट तरुणपणी करता उपासना त्याला मिळेल शक्तीची ही जोड. उलट तरुणपणी करुणी उपासना त्याला मिळेल शक्तीची ही जोड. म्हणूनच केवळ प्रतिकूलता असल्यासच देवाचे स्मरण करावे व अनुकूलतेत ते विसरावे ऐसे नसावे आपले वर्तन. म्हणूनच केवळ प्रतिकूलता असल्यासच देवाचे स्मरण करावे व अनुकूलतेत ते विसरावे ऐसे नसावे आपले वर्तन. तर उठता बसता जाता येता सुखे निद्रा करिता व्हावे दत्तांचे स्मरण. उठता बसता जाता येता सुखे निद्रा करिता व्हावे दत्तांचे स्मरण.
दत्तांचे स्मरण करताना ठेवावी त्यांच्या उपकाराची जाण आपण सतत. दत्तांचे स्मरण करताना ठेवावी त्यांच्या उपकारांची जाण आपण सतत. व माझ्या कातड्याचे जोडे शिवून जरी तुम्हास घातले माऊली, तरी तुमचे उपकार फेडले जाणार नाहीत, तरी तुमचे उपकार फेडले जाणार नाहीत. याचे राहू दे सतत आम्हास स्मरण, याचे राहू दे माऊली सतत आम्हास स्मरण. आता उर्वरित माझे सर्व आयुष्य वाहू दे मला तुझ्या चरणी. आता उर्वरित माझे सर्व आयुष्य दत्ता वाहू दे मला तुझ्या चरणी. माझ्या शेवटच्या श्वासातही दत्ता येऊ दे तुझेच नाव सतत ओठी. माझ्या शेवटच्या श्वासातही दत्ता येऊ दे तुझेच नाव सतत ओठी. उपासनेत तुझ्या मी व्हावे एवढे तल्लीन. उपासनेत तुझ्या मी व्हावे एवढे तल्लीन, की तुझ्या उपासनेपुढे वाटावे निरर्थक मज हे जग. उपासनेत तुझ्या मी व्हावे एवढे तल्लीन. मी करावी उपासना तुझी, उभा ठाकावा दत्त भजनात माझ्या समोरी. मी करावी उपासना तुझी, उभा ठाकावा दत्त भजनात माझ्या समोरी. नतमस्तक माऊली मी तुझ्या चरणी. नतमस्तक माऊली मी तुझ्या चरणी. नित्य चालू दे अविरत माझी ही उपासना, दत्त राहो निरंतर माझ्या स्मरणी. नित्य चालू दे अविरत माझी ही उपासना, दत्त राहो निरंतर माझ्या स्मरणी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.